नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार या महिन्यामध्ये महादेवाची भक्ती भावाने पूजा केल्यास महादेवाचा आशीर्वाद सदैव आपल्या भक्तांवर राहतो. त्यामुळे श्रावण महिन्याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. हा महिना सण उत्सवाचा देखील आहे. या महिन्यामध्ये अनेक सण आणि उत्सव असतात. हा महिना महादेवांना समर्पित असल्याने या महिन्यात अनेक जण महादेवाची पूजा करतात, उपवास करतात. मित्रो, तुम्ही अनेकदा महादेवाच्या मंदिरामध्ये गेला असाल, पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की फक्त महादेवाच्या मंदिरातच गेल्यावरच तीनदा टाळी का वाजवतात? अहो, शेकडो वर्षापासून ही प्रथा आहे. आपणही महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तीनदा टाळी वाजवतो. आज आपण तीनदा टाळी का वाजवली जाते आणि त्याच्या मागे धार्मिक महत्त्व काय याबद्दल आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत. मित्रो, पौराणिक मान्यतेनुसार महादेवाच्या मंदिरात तीनदा टाळी वाजवण्याचा संदर्भ हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं आवाहन करण्यासोबत जोडला गेला आहे. जेव्हा भक्त महादेवाच्या मंदिरात जाऊन तीनदा टाळी वाजवतो, याचा अर्थ असा होतो की तो महादेवाच्या मंदिरात जाऊन तीन प्रमुख देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्मरण करतो, त्यांना नमस्कार करतो. सोप्या शब्दात याचा अर्थ सांगायचा झाल्यास महादेवाच्या मंदिरात तीनदा टाळी वाजवण्याचा अर्थ भूमाता, पाताळ आणि स्वर्ग तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना नमनाचं प्रतीक मानलं जातं. मित्रो, हिंदू धर्मामध्ये असेही म्हटले जाते की जेव्हा तुम्ही मंदिरात जाऊन तीनदा टाळी वाजवता, त्याचा अर्थ तुमची ती महादेवाप्रती श्रद्धा असते. या प्रत्येक टाळीचा वेगळा अर्थ असतो. यामुळे भक्त आणि देव यांच्यातील संवाद वाढण्यास मदत होते. पहिल्या टाळीचा अर्थ असा होतो की भक्त देवाच्या चरणाजवळ आलाय. दुसऱ्या टाळीचा अर्थ असा होतो की मी देवाला प्रार्थना करतो, त्याने मला आशीर्वाद देऊन माझं सर्व दुःख दूर करावं. आणि तिसऱ्या टाळीचा अर्थ असा होतो की मी महादेवांना शरण आलो आहे. तर मित्रो, ही होती फक्त महादेवांच्या मंदिरातच तीनदा टाळी का वाजवली जाते यामागचे पौराणिक कारण. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यत्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.